जय जय रघुवीर समर्थ. मी मंजिरी मुकुंद झळकीकर, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, राहणार पुणे. अनुराधाताईंनी मनाच्या श्लोकांचा अर्थ जो सांगितलेला आहे त्यापैकी क्रमांक अकरा हा श्लोक मला फार आवडला. तो श्लोक असा आहे: जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे, मनात वाचिरे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी या श्लोकामधून आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न एकच आहे, पण त्याचे अर्थ मात्र दोन होतात. सर्व हा जो शब्द आहे ना, तो एकदा जनीच्या पुढे जोडायचा. जनी सर्व सुखी असा कोण? म्हणजे सगळ्या जनांमध्ये, सगळ्या लोकांमध्ये, म्हणजे जगामध्ये जितके लोक आहेत त्या सगळ्या लोकांमध्ये सुखी कोण? आणि दुसऱ्यांदा घेताना सर्व हा शब्द सुखीच्या आधी जोडायचा. जनी सर्व सुखी असा कोण? म्हणजे जगामध्ये, जनांमध्ये, लोकांमध्ये सगळ्या प्रकारची सुख कोणाला मिळाली आहेत? आहे का असा कोणी? आहे. समर्थांनीच सांगितलेलं आहे, आहे असा. कोण आहे? विचारी. जो विचारी आहे, ज्याच्याकडे विवेक आहे, तो सुखी आहे. म्हणून मग आता मनात तू काय कर, तू विचार कर, मी तुला याचं उत्तर सापडेल. आपण म्हणतो का नाही, शोधा म्हणजे सापडेल. अहो हो, पण शोधायला सुखदुःख ही काही वस्तू आहे का? मग ते शोधायचं म्हणजे काय करायचं? तर विचार करायचा. कसा विचार करायचा? कशाचा विचार करायचा? मनात वाचिरे पूर्वसंचित केले, तयासारिखे भोगणे प्राप्त झाले. या दोन ओळीमध्ये समर्थांनी कर्मविपाक सिद्धांत सांगितलेला आहे. कर्माचे तीन भाग पाडलेले आहेत. एक क्रियमाण, म्हणजे कर्म केलं की त्याचं फळ लगेच मिळतं, ते झालं क्रियमाण कर्म. चुकून विस्तवावर पाय पडला, चटका लगेच लागतो का नाही? पाय लगेच भासतो आपला. दुसरा प्रकार आहे तो प्रारब्ध, म्हणजे कर्म केलं पण त्याचं फळ मिळायला काही काळ जावा लागतो. उदाहरणार्थ विद्यार्थी मार्च महिन्यामध्ये परीक्षा देतात, पण रिझल्ट लागायला दोन तीन महिन्यांचा कालावधी जावा लागतो का नाही? जून जुलै महिना उजडतो रिझ रिझल्ट लागायला. आणि तिसरा प्रकार म्हणजे संचित, म्हणजे साठवलेलं. कर्म केलं पण त्याचं फळ मिळण्यापूर्वीच समजा त्या व्यक्तीचा मृत्यू झाला, मग अशा वेळेला ते कर्म साठवलं जातं, ते संचितामध्ये जमा होतं. म्हणून मनात तू असा विचार कर की या जन्मामध्ये मला जे काही सुखदुःख भोगायला लागतंय ते माझ्या पूर्वजन्मातल्या पुण्याचं किंवा पापाचं फळ आहे.
असा विचार करायला तू शिक. कारण का, सुखस्य दुःखस्य न कोपी दाता. सुख किंवा दुःख हे आम्हाला दुसरं कोणीही देत नाही, ते आमच्याच कर्माचं फळ असतं. जय जय रघुवीर समर्थ. जागतिक स्तरावरती ही स्पर्धा जाऊन पोचलेली आहे. त्यासाठी अनुराधाताई तुम्हाला धन्यवाद आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. समर्थ विचारांचा हा वृक्ष असाच संपूर्ण जगभर पसरला जावो. श्रीराम समर्थ.